कीर्तन करिता डोले मार्गी चालता असे मागे पुढे भक्तासी साकडे पडून जी. अहो, मी रस्त्यानं निघालेलो असू तर आमच्या मागं पुढे यायला तयार आहे, आम्ही झोपलेलो असू तर आमच्या पुढे उभा राहायला तयार आहे. एवढी भगवंताची स्वारी आमच्या बरोबर यायला तयार आहे. मग त्यासाठी काहीतरी करणं आमचं कर्तव्य आहे. ते काहीतरी कोण शिकवणार? तर आम्हाला सद्गुरू ज्ञान द्यायला तयार आहे, सद्गुरू शिकवायला तयार आहे. नाहीतर आमच्या जन्माचा काय उपयोग आहे ह्याचा कधी आम्ही चिंतन केलं का हो? आम्ही जन्माला येऊन काय केलं हो, किंवा जन्म कसा झाला ह्याचा आम्ही कधी विचार करण्याचा प्रयत्न केला का हो? तुकोबाराय आम्हाला ज्ञान सांगताना म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येवोनी हानी केली. तुकोबाराय म्हणतात आम्ही जन्माचा कधी विचार केला का हो? ठीक आहे, जन्माचा विचार राहू दे, पुढचा जर आम्ही विचार केला तर नाथ महाराजांचे सद्गुरू जनार्दन स्वामी एका अभंगामध्ये ज्ञान सांगताना म्हणतात, जन्मून केले सकाय मनुजा, जन्मून केले सकाय. म्हणजे जन्माला येऊन आम्ही काय केलं हो? आम्हाला ज्ञान सांगताना ते म्हणतात, वाढविले वय पोशिली काया, पिऊनी दही दूध साय मनुजा, जन्मून केले सकाय. अहो नुसतं शरीर वाढलं हो, की ज्याचं वर्णन करत असताना शंकराचार्यांच्या वेळेला बत्तीस मतं होती, त्यामध्ये एक कापालिकाचं मत होतं. काय मत होतं? खावं प्यावं मजा मारावी आणि एक दिवस मरून जावं. आमची आता स्थिती तशीच आहे हो. आम्ही सकाळी उठल्यावर खायचं, कामाला जायचं, दुपारी खायचं, संध्याकाळी फिरून आलं की खायचं, रात्री झोपायचं. आम्ही करतो काय हो? ज्या भगवंतांना आम्हाला हा सगळा नरदेह दिला त्या भगवंतासाठी आम्ही दिवसातला किती वेळ द्यायला तयार आहे हो? अहो साधं उदाहरण आहे, आम्हाला एवढा भला मोठा